Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो विद्यार्थी मित्रांनो आजचं जे अपडेट आहे ते अपडेट म्हणजे जे विद्यार्थी Engineering, जे विद्यार्थी MBA, जे विद्यार्थी POLY करणार आहेत आणि त्या विद्यार्थ्यांची फसवणूक जी केली जाते त्या संदर्भाने हे अपडेट सांगतो आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण जर माझ्या चॅनलला पहिल्यांदा आले असाल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारं जे अपडेट्स असेल किंवा तुमची जर फसवणूक झाली असेल तर ते फसवणूक झाल्यानंतर तुमचे कागदपत्र अडवणूक असेल किंवा तुमच्या स्कॉलरशिपच्या संदर्भात कॉलेजने तुम्हाला लुटमारी केली असेल आणि तुमच्या कोणत्या तरी दलालाकडनं तुमची लुटमारी केलेली असेल किंवा फसवणूक केली असेल, अशा सर्व प्रश्नांवरती तोडगा काढण्यासाठी आपण कायमस्वरूपी तत्पर आहोत. विद्यार्थी मित्रांनो, मग आपली फसवणूक होऊ नये यासाठीचा हा व्हिडिओ बनवत आहे. मग त्याची एक फसवणूक होऊ नये आणि तुम्ही सावधान राहण्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुमची फसवणूक कशी होऊ शकते हे तुम्हाला मी सांगतो आहे, लक्षात घ्या आणि व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर कोणत्या कोणत्या तरी एका मित्राचे तुमचे पैसे वाचतील, कोणत्या तरी एखाद्या मित्राची फसवणूक त्यापासून रोखाल तुम्ही, हे महत्वाचं असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, बारावीचे एक्झाम झालेले आहेत आणि दहावीच्या एक्झाम झालेल्या आहेत. आता रिझल्ट पेंडिंग आहे. रिझल्ट पंधरा मे पर्यंत रिझल्ट लागणार आहे हे आपल्या सर्वांना माहिती आहे. रिझल्ट लागल्यानंतर किंवा रिझल्ट लागायच्या आधी म्हणजे बारावीचे विद्यार्थी जे असतील ते सायन्सला विद्यार्थी असतील ते सायन्सचे विद्यार्थी काय करतात तर ते Engineering करण्यासाठी एम एच सीईटीचा फॉर्म भरतात. काही विद्यार्थी नर्सिंग करत असतात, म्हणजे विद्यार्थिनी वगैरे नर्सिंग करत असतात. मग हे सर्व विद्यार्थी नर्सिंग आणि बाकी MBA च्यासाठी जे पदवीला आहेत ते विद्यार्थी, म्हणजे असे सर्व विद्यार्थ्यांचे सध्या रिझल्ट पेंडिंग असल्यामुळे ते सर्व विद्यार्थी घरी आहेत. मग काही विद्यार्थी क्रॅश कोर्स करत आहेत आणि काही विद्यार्थी गावामध्ये म्हणजे जे ग्रामीण लेवलला असतात ते ग्रामीण लेवलचे जे ट्युशनवाले असतात त्या ट्युशनवाल्या सरकडे क्रॅश कोर्स वगैरे करत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे तुमचा जो डेटा आहे तो तुमचा संपूर्ण डेटा हा त्या ट्युशनवाल्यांकडे असते आणि ट्युशनवाले बारावीच्या विद्यार्थ्यांना सर्वांना फोन येत असतील की तुम्ही इथे ट्युशन अकरावी बारावी म्हणजे दहावीचे जे विद्यार्थी त्यांना ट्युशनचे फोन येतात आणि बारावीच्या विद्यार्थ्यांना ट्युशनचे फोन येतात. नंतर हा संपूर्ण डेटा काय केला जाते, कोणत्या तरी दलालांकडे, कॉलेजचे Engineering चे कॉलेज, POLYचे कॉलेज यांच्याकडनं तुमच्यापर्यंत म्हणजे तुमच्यापर्यंत ते पोहोचतात, हा डेटा त्यांना दिला जातात. कारण या डेटा देण्याच्या माध्यमातून सुद्धा ते पैसे कमवत असतात. एखाद्या विद्यार्थी किंवा वीस विद्यार्थ्याचे नंबर तुम्हाला देत असेल तर त्याच्या माध्यमातून त्यांना पैसे मिळत असते आणि ते ट्युशनवाले जे तुमचे सर असतात ज्यांचा तुमच्यावर खूप विश्वास असते त्यांच्याकडून तुम्हाला तो फोन येत असतो. आपल्याला असं वाटतं की मला माझा तर नंबर कोणाकडे दिलेला नाहीये, मग यांचा फोन कशी काय आला, मग ते तुम्हाला कन्व्हिन्स करत असतात. कन्व्हिन्स करणं म्हणजे त्यांच्या भाषेमध्ये ते तुम्हाला समुपदेशन करतात. समुपदेशन कसं करतात हे लक्षात घ्यायचं आहे तुम्हाला. विद्यार्थी मित्रांनो, ते जर बारावीत असेल तर बारावीत असल्यानंतर तुम्हाला आपल्याला माहित असते की मला पर्सेंटेज किती मिळणार आहे. तुम्हाला वाटते की मला पन्नास पर्सेंट मिळणार आहे की साठ पर्सेंट मिळणार आहे. नंतर तुम्हाला Engineering चं जास्त क्रेज असते, मग Engineering तुम्हाला कोणत्या याच्यात चांगलं फील्ड आहे, म्हणजे फील्ड सध्या कोणती चालू आहे, मग तुम्हाला माहिती आहे ए आय आहे, मग कम्प्युटर सी एस आहे, नंतर इतर ज्या काही फील्ड असतील त्या, कारण ज्या फील्डमध्ये सिव्हिल असेल किंवा मेकॅनिकल असेल याला सध्या काही क्रेज नाही आहे, म्हणून ते सीएस कडे आणि ए आय कडे जास्त विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला झुकवण्याचा प्रयत्न करतात आणि ते तुम्हाला सांगतात तुला जरी सीईटी मध्ये कितीही जरी मार्क्स असले तरी तुला मी पर्सेंटेज किती मार्क्स असले तरी मी तुला त्या ठिकाणी ऍडमिशन करून देतो. मग करून देतो, ऍडमिशन करून देतो म्हणजे काय करणं, प्रोव्हिजनल ऍडमिशन करून देतो. म्हणजे रिझल्ट लागायच्या आधीच तुमचे डॉक्युमेंट्स ते ते जे समुपदेशक आहे, जो माणूस तुम्हाला फोन करत असते ते तुम्हाला मागतात. मग डॉक्युमेंट नेऊन देणं किंवा डॉक्युमेंट देणं म्हणजे तुम्ही फसणं हे लक्षात घ्यायचं आहे. एकदा का तुम्ही त्यांच्याकडे डॉक्युमेंट दिलं म्हणजे ते तुम-, तुमचे ऍडमिशन केल्याशिवाय तुम्हाला ते कागद परत करत नाही. विद्यार्थी मित्रांनो हे लक्षात घ्यायचं आहे. समुपदेशन कसं करतात हे लक्षात घ्यायचं आहे. एस सी विद्यार्थी असेल, एस टी विद्यार्थी असेल तर यांच्याकडे जास्त लक्ष ते देतात, कारण एस सी आणि एस टी विद्यार्थ्यांना फीस भरावं लागत नाही. मग फीस भरावं लागत नाही म्हणजे यांना पूर्ण पूर्ण स्कॉलरशिप भेटते. पूर्ण स्कॉलरशिप भेटणं म्हणजे या विद्यार्थी कन्फर्म त्या कॉलेजला दिला जात असतो. त्या कॉलेजकडनं या माणसांना पैसे दिले जाते आणि पैसे दिल्याच्या माध्यमातून ते तुमचं काउन्सिलिंग करत असतात, तुम्हाला सांगत असतात. मग पटवून काय सांगतात, फक्त ते ऍडमिशन बद्दल सांगतात की ए आय चांगली ब्रँच आहे, ते सांगतात सी एस चांगली ब्रँच आहे, खूप जास्त क्रेज आहे, सर्वात जास्त चांगली ब्रँच असणारी आणि प्लेसमेंट मिळू शकतात, मग तुला असं मिळेल तसं मिळेल असं तुला सांगतात. पण ही जे दलाल असतात, ही काउन्सिलर असतात, ही तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो ना हॉस्टेल बद्दल सांग-, सांगत, ना स्वाधार योजनेबद्दल सांगत, ना स्वयं योजनेबद्दल सांगत, ना आधार योजनेबद्दल सांगत, फक्त हे तुम्हाला सांगतात ऍडमिशन बद्दल. आणि एस सी एस टी जर विद्यार्थी असेल तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला आपल्याला माहिती आहे की तुम्हाला राहण्याची व्यवस्था होते, खाण्याची व्यवस्था होते. नाही तुमचं वसतिगृहात नंबर लागला तर तुमची आधार किंवा स्वयं किंवा स्वाधार योजनेच्या माध्यमातून तुम्हाला ते, अ, निर्वाह भत्ता दिला जातो आणि त्या माध्यमातून आपण पुण्यासारख्या शहरात, नागपूर सारख्या शहरात आणि जी महाराष्ट्रातल्या कोणत्याही छत्तीस जिल्ह्यांमध्ये आपण राहू शकतो. पण हे काउन्सिलिंग मात्र ते करत नाही का, तर त्यांना या गोष्टी माहीत नसतात विद्यार्थी मित्रांनो. ते फक्त प्रवेशापर्यंतच तुमचा फायदा घेत असतात आणि एकदा तुमचा प्रवेश दिला ते कॉलेजमध्ये त्यांना कोणीही ओळखत नाही आणि अशा वेळेला मग तुमची नुकसान होत असते. ते स्कॉलरशिप न मिळता तुमची फीज सुद्धा मागितली जाते. स्कॉलरशिप होल्डर विद्यार्थी असतील तरी त्यांच्याकडून फीज मागितली जाते आणि अशा वेळी आपल्याकडून आपल्याला कॉलेजकडून लुटला जात असतो विद्यार्थी मित्रांनो. मग यांना आपण फोन केला असता हे फोन उचलत नाही. नंतर काही एस सी एस टी विद्यार्थी ज्यांना व्हॅलिडिटी नाही आहेत अशा विद्यार्थ्यांचे डॉक्युमेंट घेऊन घेतात आणि अशा विद्यार्थ्याला प्रवेश देतात आणि तो, तो जो प्रवेश आहे हा एस टी विद्यार्थी असेल तर कॅटेगरीतून न देता तो ओपन मधून जात आहे. मग ओपन मधून गेल्यानंतर या विद्यार्थ्याला स्कॉलरशिप मिळत नाही. मग स्कॉलरशिप मिळत नाही म्हणून एस टी विद्यार्थ्याचे डॉक्युमेंट आणि पूर्ण फीज मात्र कॉलेजला भरावं लागते. मग अशा वेळी तो विद्यार्थी भरू शकत नाही, त्यावेळेला तो कॉलेज सोडून टाकते. सोडल्यानंतर ते जे डॉक्युमेंट आहेत ते डॉक्युमेंट तसेच राहतात विद्यार्थी मित्रांनो.
मग डॉक्युमेंट तसेच राहिल्यानंतर तशा विद्यार्थ्यांचा मला फोन येते, डॉक्युमेंट मिळत नाही, पूर्ण फीस भरावं लागेल तर तुम्हाला डॉक्युमेंट मिळणार. नंतर जो दलाल ज्यांच्या माध्यमातून तुम्ही ऍडमिशन केले जाते त्यांना फोन केला जातो, तो फोन उचलत नाही. अशा वेळेला आपला विद्यार्थी फसतो, रडतो आणि अशा वेळेला मला फोन करतात की सर या डॉक्युमेंट मागवून द्या. विद्यार्थी मित्रांनो, इथपर्यंत जर तुम्ही ओपन मधून ऍडमिशन जातपर्यंत जर तुम्ही एक प्रोसिजर करत असाल आणि तुम्ही स्वतः जर एखादी स्वतःचा फायदा बघून किंवा ते ए I branch किंवा सी एस ब्रँचकडे वळून जर तुम्ही पन्नास पर्सेंट आणि साठ पर्सेंट घेऊन जर तुम्ही Engineering कडे वळण्याचा प्रयत्न करत असाल तर विद्यार्थी मित्रांनो थांबा, इथं सावधान व्हा आणि विचार करा की तो माणूस तुमचे कागदपत्र घेत आहे किंवा तो माणूस तुमचा तुम्हाला काउन्सिलिंग करत आहे, तुम्हाला गोड गोड बोलत आहे आणि तुम्हाला POLYसाठी किंवा इतर कोणत्याही फील्डसाठी तयार, MBA साठी पण तसंच आहे, POLYसाठी पण तसंच आहे आणि तुमच्या जे इंजिनिअरिंग आहे त्यासाठी पण तसंच आहे. ह्या सर्व बाबी सर्वांसाठी लागू होत आहे विद्यार्थी मित्रांनो. म्हणून कोणताही व्यक्ती तुमची काउन्सिलिंग करत असेल, डॉक्युमेंटसाठी तुमच्या घरी येत असेल, तुम्हाला फुसला फुस लावत असेल, तुम्हाला फक्त ऍडमिशन बद्दल सांगत असेल, वसतिगृहाबद्दल सांगत नसेल, राहण्याच्या व्यवस्थेबद्दल सांगत नसेल किंवा नागपूरमध्ये प्रवेशाबद्दल सांगत नसेल आणि फ्री कसं शिक्षण होते याबद्दल सांगत नसेल तर विद्यार्थी मित्रांनो त्यापासून दूर राहा. असं जर कोणी व्यक्ती येत असेल आणि तुमची फसवणूक करत असेल तर बिनधास्तपणे मला फोन करा. विद्यार्थी मित्रांनो, या दलालांपासून सावधान राहा, कारण तुमचं नुकसान होतंय, तुमची फसवणूक होतंय हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. आणि अशी जर फसवणूक होत असेल की फसवणुकीच्या पूर्वी तुम्हाला जर असे फोन येत असेल तर बिनधास्तपणे मला फोन करा. तुम्हाला त्या पद्धतीनं वसतिगृह असेल, तुमचं ऍडमिशन प्रोसेस असेल किंवा तुमची स्वाधार योजना असेल, आधार योजना असेल, यात काही अडचणी निर्माण होत असेल तर विद्यार्थी मित्रांनो नक्कीच त्या अडचणीवरती, त्या दलालावरती आपण सोल्युशन काढू, त्याकरता आपण तत्पर आहोत. म्हणून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे Snehnils Art Of Teaching, या लिंकला तुम्ही जॉईन व्हायचं आहे. आपला टेलिग्रामचा सुद्धा ग्रुप आहे, आपला व्हॉट्सअपचा सुद्धा ग्रुप आहे आणि खाली नंबर सुद्धा देतोय विद्यार्थी मित्रांनो, त्या नंबरवरती तुम्ही फोन करू शकता. अशी जर फसवणूक होत असेल की असे जर दलाल तुम्हाला त्रास देत असतील तर नक्कीच मला फोन करा आणि त्यातून तोडगा काढायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, नक्कीच यावरती फ्री एज्युकेशन मुलींना पुन्हा सांगतोय की मुलींनो, तुमच्या सहाशे बेचाळीस कोर्सला जो जी आर निघलेला आहे, चंद्रकांत पाटील यांनी आताच अजून एक बातमी दिलेली आहे की कोणत्याही मुलींनी पैसे भरायचे नाही आहे. जर कॉलेज तुमच्याकडनं पैसे आकारत असेल तर नक्कीच तुम्ही पण फोन करा आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला नंबर आणि टेलिग्रामची लिंक आणि व्हॉट्सअपच्या लिंकला सुद्धा जॉईन व्हा, जेणेकरून तुमचं समोरील पुढील जो काही प्रोफेशनल एज्युकेशन असेल किंवा इतर एज्युकेशन असेल हा मोफत होण्यासाठी आम्ही कायमस्वरूपी तत्पर करतो. ही माहिती, अशी जबाबदारी कोणत्याही इतर चॅनलला घेतली जात नाही विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो म्हणून हा छोटासा हा प्रयत्न आहे आणि याच्यासाठी जर जर तुम्ही जोडून राहायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्स मधल्या लिंकला जुळा. ही माहिती आपल्याला कशी वाटली नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.